आपल्या राज्यात एक असं गाव आहे, त्या गावात घरांमध्ये एक साधा गणपतीचा फोटोही लावला जात नाही. एवढंच काय, तर साध्या लग्नाच्या पत्रिकेवरही गणपती छापला जात नाही. तुम्ही पाहताय वंडर ऑफ maharashtra भाग 99 आणि आज मी बोलतोय सिंधुदुर्गमधल्या मालवण तालुक्यातील कोयळी या गावाबद्दल. या गावाने आजही आपला ऐतिहासिक वारसा जपलाय. गेल्या 600 वर्षांपासून कोयळी गावामधल्या गावकऱ्यांच्या कुणाच्याही घरी गणपतीचा फोटो नाहीये. अगदी कुणाच्या समारंभातही लग्नपत्रिका छापली जाते तर त्यामध्येही गणपतीचा फोटो लावला जात नाही. आता तुम्हाला वाटत असेल की असं का, तर फक्त गणेशाची विटंबना होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. या कारणांमुळे अनेक जण गळ्यात साधं गणपतीचं लॉकेटही घालत नाही. कोयळी गावाची एक गाव एक गणपती ही 600 वर्षापासूनची परंपरा प्रसिद्ध आहे. गणेश चतुर्थीला प्रत्येक घरात गणपती स्थापन न करता गावकरी एकत्र येऊन गावातील प्राचीन गणपती मंदिरात काळ्या दगडाच्या मूर्तीची सामूहिक पूजा करतात. आजही गावकरी याचं मनापासून पालन करतात. या गणेश उत्सवात कामानिमित्त बाहेरगावी असलेले चाकरमानी आवर्जून भाग घेतात. या गावामध्ये 80 ते 90 घरं असून 300 ते 350 लोक राहतात. गणेशोत्सव भक्तिभावाने आणि एकमताने या गावात साजरा होतो. आधी सगळ्या गावात फिरून शिधा गोळा केला जातो. त्याच शिधामधून गणेश चतुर्थीच्या काळामध्ये सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. घरात सत्यनारायणाची पूजा वगैरे असेल ती सुद्धा याच मंदिरामध्ये केली जाते, कुणाच्याही घरी केली जात नाही. आणि गणेशोत्सवाचे 11 दिवस भक्तिमय वातावरणात साजरे केले जातात. असं हे अनोखं कोयळी गाव. तुम्ही या गावाला भेट दिली आहे का? भेट दिली असेल तर तुमचा अनुभव कमेंट करून नक्की सांगा.